होत असताना तीन गुण निर्माण झाले. हे तीन गुण सुद्धा स्वतःच अस्तित्व पूर्ण करतात आणि पुनश्च दुसऱ्या मनुष्या सुरुवातीला हे अखिल विश्व निर्माण होत आहे. अगदी त्याचप्रमाणे चौदा ब्रह्मांडाचा पिता विरंची यांनी स्वदेहापासून चतुर्वर्णांची निर्मिती केली. ब्रह्मदेवांच्या मुखावाटे ब्राह्मणांचा जन्म झाला, ब्रह्मदेवांच्या बाहूतून क्षत्रियांचा जन्म झाला, ब्रह्मदेवांच्या मांडीतून वैश्य जन्माला आले आणि ब्रह्मदेवांच्या उजव्या पायाच्या अंगठ्यातून शूद्र जन्माला आले. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार वर्ण या विश्वाच्या ठाई शाश्वत ठेवले गेले. आणि या चतुर्वर्णांपैकी द्वितीय वर्ण तो प्रथम वर्ण म्हणजे ब्राह्मण वर्ण आणि द्वितीय वर्ण तो म्हणजे क्षत्रिय वर्ण होय. या दोन्ही वर्णात प्रथमी पृथ्वी विस्तारली गेली आणि पृथ्वी विस्तारल्या गेल्याच्या नंतर ब्रह्मदेवांचा पुत्र मरीची, मरीची यांचा विवाह शब्दादेवींशी केला गेला आणि मरीची आणि शब्दादेवींचा कुसवा धन्य करण्यासाठी कश्यप महंतांचा जन्म झाला. आणि ज्यावेळी कश्यप महंतांचा जन्म झाला, ज्यावेळी जन्माला येऊन या विश्वाच्या ठाई संसार मांडून जनहितार्थ मनुष्य प्राण्याचा देह घडवावा हे दायित्व स्वतःच्या मस्तकी घेऊन दक्ष प्रजापतींच्या साठ कन्या, या साठ कन्यांपैकी तेरा कन्या कश्यप महंतांना दिल्या गेला. दिती, अदिती, दनु, दनायु, काला, क्रोधा, प्रादा, क्षिप्रा, मुनी, कद्रू, विनता आणि अरिष्टा अशा तेरा कन्यांशी विवाह झाल्याच्या नंतर अदिती मातेचा कुसवा धन्य करण्यासाठी आम्हा देवतांचा जन्म झाला. आणि जन्माला येऊन अगदी बापाचं ख्याती कीर्ती मिळवावी आणि ज्या ब्राह्मण घराण्यात जन्म झालाय त्या ब्राह्मण घराण्याची ख्याती आणि कीर्ती यशाच्या पाठीवर ठेवण्यासाठी शतयज्ञाची सांगता माझ्या करवी घडली गेली. अगदी योग्य प्रकारे ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वतःच्या कर्तृत्वाच्या योग्य करून नव्याण्णव यज्ञांची परिपूर्तता केली. पण ज्यावेळी सोमयागासारखा महायाग माझ्या हातून पार पाडत होता त्याच वेळी नाना प्रकाराची विघ्न येऊ लागली आणि विघ्न दूर करण्यासाठी आता अनेक प्रयत्न केले पण काही पूर्ण होत नव्हतं. त्याच वेळी देव ऋषींनी सांगितल्याप्रमाणे विघ्नहर्त्या गणपती गजाननाची आराधना केली. विघ्नहर्त्या गणपती गजाननाचं तिथं पूजन केलं आणि सोम यागासारखा महायाग घडविला. अगदी त्याच वेळी रजतमाणी सत्व ब्रह्मा विष्णू आणि महेशांनी पूर्व दिशेला प्रशस्त अशी अमरावती निर्माण केली आणि प्रशस्त अशी अमरावती निर्माण करून त्या अमरावतीचा राजा बत्तीस पायऱ्या अशा उंच सिंहासनावर आरूढ होऊन आतापर्यंत हा देवराज न्यायदान करतोय. आतापर्यंत युग जरी मागे लोटली गेली असली तरी युगानुयुग ज्या कृती घडत गेल्या आणि युगानुयुग जो धर्म शाश्वत ठेवला गेला आहे तोच धर्म आम्हाला पुढे सुद्धा शाश्वत ठेवायचा आहे. कलियुगाला जरी आरंभ झाला असेल तरी सुद्धा या कलियुगाच्या ठाई धर्म शाश्वत ठेवून ज्ञान, भक्ती, वैराग्य या तीन तत्वांना प्राधान्य दिलं गेलं. नवविधा भक्ती मनुष्य प्राण्यांना आचरणात आणावी. ज्ञानकांड, कर्मकांड आणि ज्ञानोत्तर कांड ही तीन कांड भक्ती मार्गाची विभागली गेली. आणि या तीन कांडात सर्वसामान्य जो मनुष्य प्राणी जन्माला येतो त्यानं कर्मकांड आचरणात आणावं आणि जो विद्वान मानला गेला त्यांनी ज्ञानोत्तर कांड आचरणात आणावं आणि जो पांडित्य मानला गेला त्यानं ज्ञानकांड आचरणात आणावं. आणि या तिन्ही कांडाच्या योगे करून जर परमेश्वराची भक्ती केली असेल तर या भक्ती भू भुव स्व मा जनतपाणी सत्व अशी सप्तलोक पार करून मोक्ष पदाच्या प्राप्तीसाठी मनुष्य प्राणी जाऊ शकतो. म्हणूनच या विधीचा विधानाप्रमाणे आणि काळाच्या कायद्याप्रमाणे ज्याप्रमाणे कलियुगात युग शाश्वत आहे, भक्तितत्व शाश्वत आहे, अगदी त्याचप्रमाणे हे कलियुग चाललं पाहिजे. आणि या कलियुगाच्या ठाई धर्म शाश्वत ठेवण्यासाठी आम्ही समस्त देव वावरतोय. अगदी त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे वृंदेच्या शापामुळं देव पाषाण तत्वाचे बनले गेले तरी सुद्धा अकरा कोटी देव या अंतरिक्षात वास्तव्य करून पृथ्वीचं कार्य सतेज पूर्ण पूर्ण करतायत. म्हणून देवा आज पंचतत्वांचा सांभाळ करत असताना, या विश्वाचं स्थैर्य राखत असताना, समस्त देवतांचं नेतृत्व करत असताना सुद्धा या देवेंद्राला तुझ्या आशीर्वादाची गरज आहे आणि तुझा आशीर्वाद वेळोवेळी पदोपदी माझ्या पाठीशी राहावा ही सद्भावना आहे. आणि आज धन्यता वाटते जी सतरा युग मागे लोटली गेली आणि सतरा युग मागे लोटल्याच्या नंतर सांप्रत या कलियुगाच्या ठाई हा देवराज देवेंद्र राज्य करून देवतांना योग्य प्रकारे राज्य सांभाळतोय. आज धन्यता वाटते, आज धन्यता. अरे शुभदायक आसे दिन शुभदायक थोर थोर गुण पाहता थोर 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 गुण पाहता हात वासुदेव वासुदेव अतिदाहर श्रम सार्थकिया काला सफल हेतु सफल हेतु सफल हेतु अतिदाहर श्रम सार्थकिया काला क्रोध मना बहु सकला क्रोध मना क्रोध मना क्रोध मना बहु सकला स्वागताशी तरुण पाल स्वागताशी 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 तरुण पाल हात धन्यता वासरे हात धन्यता वासरे आज धन्यता. खरोखरच आज या न्याय सिंहासनावर आडून देवतांच्या षण्मासाला आरंभ झालाय, म्हणून षण्मासाच्या दरबाराच्या सिंहासनावर आरूढ येऊन येणाऱ्या सर्व देवी देवतांचा आदर हा देवेंद्र करतोय.